आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बिहार आणि पश्चिम बंगाल राज्यांच्या दौऱ्यावर असून बिहारमधल्या मोतीहारी इथं होणाऱ्या कार्यक्रमात राज्यातल्या 7,200 कोटी रुपयांपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण त्यांच्या हस्ते होणार आहे. रेल्वे, रस्ते, ग्रामीण विकास, मत्स्य व्यवसाय, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातल्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. दरभंगा इथं New Software Technology Parks of इंडियाचं आणि पाटणा इथं अत्याधुनिक उष्मायन सुविधेचं पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. बिहारमधील संपर्क व्यवस्था सक्षमीकरणाला चालना देणाऱ्या 4 नवीन अमृत भारत रेल्वे गाड्या पंतप्रधानांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून सुरू केल्या जाणार आहेत. त्यानंतर ते पश्चिम बंगालला भेट देतील. यावेळी दुर्गापूर इथं पंतप्रधानांच्या हस्ते 5,000 कोटींपेक्षा अधिक खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं भूमिपूजन, उद्घाटन आणि लोकार्पण होणार आहे. त्यानंतर ते एका जाहीर सभेला संबोधित करतील. तेल आणि नैसर्गिक वायू, ऊर्जा, रस्ते आणि रेल्वे या क्षेत्रातल्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश आहे. अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्रालयानं एक महत्त्वपूर्ण